नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इडली डोस्याबरोबर खाणाऱ्या दोन चटण्या बनवणार आहे. तर पहिली चटणी म्हणजे ओल्या नारळाची चटणी आणि दुसरी चटणी ही पुदिन्याची चटणी बनवणार आहे. सुरुवातीला मी ओल्या नारळाची चटणी बनवत आहे. इथे मी ओला नारळ एक वाटी किसून घेतलेला आहे. आता हा किसलेला नारळ आहे तो या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता याच्यामध्ये 1 इंच आलं कट करून घेतलेलं आहे. एक मोठा चमचा भरून भाजलेली चणा डाळ, या चणा डाळीला डाळवंही म्हणतात. 5 ते 6 लसूण पाकळ्या, 1 मिरची, अर्धा लिंबाचा रस, अर्धा लिंबाचा रस पिळलेला आहे. चवीनुसार मीठ टाकते आणि कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे. एक वाटी पाणी ओतत आहे. थंड पाणी घेतलेलं आहे. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. इथे बघू शकता सर्व साहित्य अगदी व्यवस्थित बारीक झालेलं आहे. अगदी स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. इथे ही ओल्या नारळाची चटणी मस्त अशी बारीक करून घेतलेली आहे. आता मी या प्लेटमध्ये काढून घेते. इथे बघू शकता कन्सिस्टन्सी ही अगदी परफेक्ट आहे. आता मी पुदिन्याची चटणी बनवणार आहे. इथे मी पुदिना स्वच्छ धुवून घेतलेला आहे. एक वाटी भरून पुदिना घेतलेला आहे. तो मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे. अर्धी वाटी किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे एक मोठा चमचा डाळवं घेतलेला आहे. डाळवं घातलं की काय होतं, चटणीला बाइंडिंग छान येतं आणि पाणी एकीकडे आणि चटणी एकीकडे असं होत नाही. 1 इंच आलं घेतलेलं आहे. एक हिरवी मिरची घेतलेली आहे. 5 ते 6 लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ, अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेत आहे.
आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर, 1 वाटी थंड पाणी ओतत आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला छान स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे बघू शकताय सर्व साहित्य व्यवस्थित बारीक केलेलं आहे आणि इथे आपली पुदिन्याची ही अगदी छान चटणी तयार झालेली आहे. कन्सिस्टन्सी ही अगदी परफेक्ट आहे. इथे आपली ओल्या नारळाची चटणी ही तयार आहे आणि पुदिन्याची ही चटणी तयार आहे. इथे मी तडका पॅनमध्ये 2 टेबलस्पून तूप गरम करून घेतलेलं आहे. आपल्याला दोन्ही चटण्यावरती तडका द्यायचा आहे. आता इथे मी 1 मोठा चमचा मोहरी घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे म्हणजे तडका छान. मोहरी चांगली फुललेली आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा भरून जिरे टाकते. इथे बघू शकता जिरेही चांगले फुललेले आहेत. आता त्याच्यामध्ये 2 चमचे भरून उडीद डाळ घेतलेली आहे. उडीद डाळ आपल्याला हलकीशी लालसर होईपर्यंत याच्यामध्ये परतून घ्यायची आहे. इथे आता मी 2 मिनिट उडीद डाळ ही चांगली परतून घेतलेली आहे. अशी चमच्याने हलवून घ्यायची म्हणजे उडीद डाळ चांगली परतली जाते. आता इथे मी 2 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं. सर्व तडका आहे तो व्यवस्थित चमच्याने हलवून घ्यायचा. इथे आता सर्व तडक्यातील साहित्य व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. आता हा तयार झालेला तडका आपण दोन्ही चटणीवरती थोडा थोडा टाकून घेऊया. इथे बघू शकताय मस्त असा तडका तयार झालेला आहे आणि तडक्याचा खूप छान वास येत आहे. छान असा तडका तयार झालेला आहे आणि तडका टाकल्यानंतर तर अगदी छान वास येत आहे. आता तडका टाकल्यानंतर या चटणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय मस्त अशी ओल्या नारळाची चटणी तयार झालेली आहे. पुदिनाची चटणीमध्येही हा तडका व्यवस्थित मिक्स करून घेत आहे.
इथे बघू शकताय, सुंदर अशा दोन्हीही चटण्या तयार झालेल्या आहेत. दिसायलाही सुंदर झालेल्या आहेत आणि खायला तर अगदी Tasty तयार झालेले आहेत. ह्या दोन्हीही चटण्या आपण इडली, डोसा, उडीद वडा याच्याबरोबर सर्व करू शकतो. मस्त अशी ओल्या नारळाची चटणी तयार झालेली आहे. अगदी छान दिसत आहे आणि Tasty ही तयार झालेली आहे. इथे आपली ही पुदिन्याची चटणी अगदी छान तयार झालेली आहे. इथे बघू शकताय, स्मूथ कन्सिस्टन्सी आहे आणि अगदी परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे आणि खायला तर अप्रतिम लागत आहे. तुम्हीही या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे या दोन्हीही चटण्या नक्की ट्राय करून पहा. खूप छान लागतात, Tasty लागतात. तुम्हालाही ओल्या नारळाची चटणी आणि पुदिन्याची चटणीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.